हाय हॅलो, मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत हुरडा पार्टीसाठी. तर सध्या आम्ही पुणे सोलापूर रोडवरती आहोत. इथं चहासाठी थांबलोत आणि हा बघा मस्त व्ह्यू आहे, त्यामुळं इथं मी माझ्या ब्लॉगची सुरुवात केली आहे. आणि यामध्ये माझे सगळे स्कूलचे जे फ्रेंड आहे, आमची दहावीची बॅच, ते आम्ही सगळे इथं भेटतोय. म्हणजे हे छोटंसं गेट टुगेदरसुद्धा आमचं आहे. खूप वर्षानंतर परत एकदा आम्ही सगळे भेटतोय, त्यामुळे हा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे. आमच्या सगळ्यांची भेट होणार आहे, तुम्हाला सगळ्यांची मी ओळख करून देईन. आणि हा ब्लॉग अगदी शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. मजा मस्ती धमाल आहे, हुरडा पार्टी आहे. चला निघूया. हा हुरडा पार्टीचा प्लॅन इतका अचानक ठरला की आदल्या दिवशी सहज एक फोन झाला आणि आमच्या हौशी मैत्रिणी लगेच तयार झाल्या. मग काय, पटकन एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि दहा बारा जणी तयार झाल्या. पटकन त्यांना ॲड केलं. त्यामध्ये सात ते आठ जणी सोलापूर साईडच्या होत्या, त्यामुळे त्यांनी आम्हा चौघीला तिकडे बोलावून घेतलं. मग काय, आम्ही पुण्यावरनं पहाटे लवकर म्हणजे साडेपाच सहा वाजता इथून निघालो. आम्हाला सोलापूरला पोहोचायला अकरा साडे अकरा वाजले होते. मग तिथे गेल्याबरोबर सगळे आमची वाट पाहत होते. आमच्या ज्या गावाकडच्या मैत्रिणी आहेत ते आम्ही यायच्या अगोदरच तिथं हजर होत्या आमच्या स्वागतासाठी. तिथे गेल्यानंतर आम्हा सगळ्यांना, आमच्या पूर्ण ग्रुपला ते अगदी वाजत गाजत आतपर्यंत घेऊन गेले. खूप छान welcome केलं त्यांनी. आतमध्ये गेल्याबरोबर एका साईडला त्यांनी बरेच फ्रूट असे कट करून ठेवले होते. ज्यांना जे फ्रूट आवडतात त्यांनी ते फ्रूट घेतले. फ्रूट खात खात आम्ही नाश्तासुद्धा लगेच घेतला. नाश्त्यामध्ये इडली, वडा, सांबर, चटणी असं होतं. आणि इतक्या लांबून गेल्यामुळं सगळ्यांना भूक लागली होती. नाश्ता करत करत आम्ही सगळ्यांनी मनसोक्त अशा गप्पा मारल्या. खूप वर्षानंतर आम्ही एकमेकीला प्रत्यक्ष भेटत होतो, बोलत होतो. खूप मजा आली.
बघ, मी एक ड्रेस आणला आता शुभांगीला घालणार आहे बघ. आणि मला तुला नाही, तुझ्याकडे असं.
ए काना घ्या, एक एक घ्या, माझ्यासाठी आणले मी.
मला देते काय की?
घे ग दीपा. किती पाहिजे? छान आहे का? कोणाला पाहिजे? मीठ पाहिजे होतं का यावर?
नको.
काय घ्या,
सापडलं.
घे घे.
होते तुम्हाला पैसे देते, पण ते हुडकून आणून द्या.
आता संपल्यानंतर तुम्हीच आणा.
पन्नास रुपये जॅकेट बी घेऊन जाते बस.
हा सर, हे बघ
हा, आणि पन्नास रुपये त्याला देते. का दिला तेवढं?
तुझा सुलभा व्हिडिओ जास्त का बरं घ्यायचा?
मी जास्त बोलते ना फोनवर. मग आम्ही तर बोलत जास्त नसतो संपर्कामध्ये, उलट आहे का नाही सांग?
पार्सलिटी नाही करायची. हे
हा
ज्यांचा जास्त संपर्क नसतो त्यांचा जास्त
हो ना, त्यांच्यावर जास्त फोकस पाहिजे, बरोबर आहे. हा ना, हा आता शुभांगीला जास्त भेटायचं आता.
आता शुभांगी रिलॅक्स झाली ग, यायला लागली कुठं पण.
हो
कॉल करायचं काम
शुभांगी रिलॅक्सच आहे काय ते काय जात आहे का?
येतच नाही तिनं.
नाही, ती येत नव्हती. जास्त संसार
मस्त मोठा पण आहे. घेणार आहे का? त्या कोण घेणार आहे?
बोलत नाही जास्त.
घेतला का तू? घेतलास का? चला मीच घेत. नाश्ता करत करतच आम्ही तू आधी कशी दिसत होती, आत्ता कशी दिसतेय, तुझा अभ्यास कसा होता, तू कुठं बसत होती, कोण कोण किती किती सरांच्या छड्या खाल्ल्या, आता ही मैत्रीण कुठे असते, ती मैत्रीण कुठे असते, घरचे काय म्हणतात, सगळे कसे आहेत काय नाही, ह्या भरपूर अशा गप्पा झाल्या आमच्या. आणि आता वेळ झाली मेन म्हणजे हुरडा खाण्याची.
ना माझ्यासाठी पुण्याहून आले.
सगळं घ्या एकत्र मग थांबकी वाढ तर दे.
अगं हा ते कुचकुचीचा हुरडा आहे. हे जे हुरड्याचे कसल्या
गुळगुळीचा, कुचकुचीचा नाही, गुळगुळीचा.
काय आपल्याला काहीच माहित नाही.
घे ना सुलभा, टेस्ट कर.
अगं सगळ्यांना येऊ.
किती वर्षांनी हुरडा खायले माहिती का? किती वर्षानंतर योग आलाय हुरडा खायचा.
एका कल्ला सगळ्यांनी शेअर केलं जमत नाही का फोटो?
काय मागं सरक, मागं सरक, ए मागं सरक.
असं हुरड्यासोबत खायचं का?
भरलं वांग खात असतात पण हे अशी भाजी झाली. किती दह्याचंच काढतोय.
वांग कसं लागायला का?
याला ना जरा शिजवायचं, तिखट मीठ टाकायचं आणि थोडंसं तेल टाकून खायचं.
हम्म.
व्हिडिओ मध्ये दिसत नसतंय.
माझा हुरडा खाऊन झाला होता, बाकीचे हुरडा खात होते. म्हणलं की आपल्या मैत्रिणीसाठी आपण चार कणसं घेऊन हुरडा भाजून चोळून मग तो चाळून थोडासा त्यांनाही देऊयात. आपल्या हाताने तयार केलेला हुरडा जरा त्यांना जास्त गोड लागेल तो. <laughs> त्यामुळे मी परत एकदा हे कणसं भाजले, हाताने माझ्या चोळली आणि चाळून घेतलं. आणि हे बघा, आता इथं खाण्यासाठी हुरडा एकदम मस्त तयार झाला आहे. एकदम गरमागरम आहे, त्यामुळं मोह काय आवरला नाही, पटकन तोंडात टाकला आणि बाकीचा आता इकडे पुढे पास करते मी. आमचा हुरडा खाऊन झाला, म्हणलं चला जरा आपण फेरफटका मारूयात. तर आम्ही सगळीकडे फिरत होतो, बघत होतो कुठं काय चालू आहे काय नाही ते. इथे यांची खूप मोठी शेती होती, बरेच लोक तिथं आलेले होते, खूप गर्दी दिसत होती. मग एक मस्त जागा बघितली आम्ही, आम्ही सगळे तिथं बसलो, थोडे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि त्यानंतर सगळ्या शाळेतल्या मैत्रिणी एकत्र जमलं म्हणल्यावर थोडं डान्स गाणे तर झालंच पाहिजे. पण परत आमचा मूड चेंज झाला. शाळा म्हणलं की शाळेतले दिवस आठवले, आम्हाला तिथं लेझिम दिसलं, त्यामुळं आम्ही पटकन लेझिम खेळायला गेलो आणि शाळेतल्या आठवणी परत ताज्या झाल्या.
साइड में हटिए, मैडम को आने दीजिए। आइए मैडम, आइए, चलिए। Take it easy, take it easy, silence. Side में हटिए, मैडम को आने दीजिए। आइए मैडम, आइए, चलिए। Take it easy, take it easy, silence. Side में हटिए, मैडम को आने दीजिए। आइए मैडम, आइए, चलिए। Take it easy, take it easy, silence. Side में हटिए, मैडम को आने दीजिए। आइए मैडम, आइए, चलिए। Take it easy, take it easy, silence.
Side.
थोडंसं पुढं गेल्यानंतर ॲडव्हेंचर पार्क होतं, तिथंसुद्धा बरेच गेम होते. आम्ही तिकडेही जाऊन आलो, थोडंसं फोटो व्हिडिओ काढले. त्यानंतर सगळे तिथे थकले होते आणि आता एवढे खेळ खेळून सगळ्याला भूकसुद्धा लागली होती. पण येते वेळीच आम्हाला तिथे हे दिसलं, म्हणलं चला आता यावरतून आपण जाऊयात. हे इतके सगळे घाबरून चालत होते, पण मी आता इथं फास्ट केलं आहे, त्यामुळे हे एकदम पटापट पुढे येत आहेत. ज्यावेळी आम्ही तिथं होतो त्यावेळी खरंच खूप भीती वाटत होती आणि एवढे सगळेजण आम्ही एकदाच तिच्यावरती चढलो होतो. वाटत होते की हे तुटून खाली पडायला नको, <laughs> भीती वाटत होती, तरीसुद्धा हे धाडस आम्ही केलं आणि नंतर पुढे आलो.
चला ग चला.
भूक तर लागलीच होती, पण जेवल्यानंतर परत कुणाला डान्स करता येणार नाही, कारण आता तीन वाजले होते आणि जेवण झाल्याबरोबर आम्हाला लगेच जायचं होतं. त्यामुळे म्हणलं चला थोडंसं आपण नाचून घेऊयात. मग सगळ्यांनी वेडा वाकडा जसा काय येईल तसा डान्स केला, झिंगाट केलं. आणि आता सारखं लक्ष घड्याळाकडे जात होतं, किती वाजलेत, खूप उशीर होणार होता पुण्याला पोहोचायला. त्यामुळे आता जेवणाची सोय नेमकं कुठं आहे ते बघत आम्ही पुढं आलो. तर आम्हाला एक ठिकाणी मस्त असं दृश्य दिसलं. हे बघा, हे पाहून एकदम आत्मा तृप्त झाला, एकदम भारी वाटलं. पटकन हात धुतले, अगोदर मेनू काय आहे तो बघितला. तर सगळ्यात आधी सोलापूरची प्रसिद्ध शेंगदाणा चटणी होती, आंब्याचं लोणचं होतं, साखर, मीठ, सलाड होतं आणि घट्ट असं दही होतं, मसाला वांगी होती, गरगट्टा भाजी होती, त्याचबरोबर गरमागरम भजी त्यांनी तळून ठेवली होती आणि खीर होती गोड म्हणून, चपाती होती, शेंगाची पोळी होती, कडक भाकरी होती, पापड तळलेले होते आणि पुढे भात होता. तर ज्यांना जे पाहिजे ते घेतले, कारण सगळे खूप थकले होते, भूक पण लागली होती, वेळ पण निघून गेली होती जेवायची. पटापट सगळ्यांनी ताटं घेतली आणि फायनली आम्ही सगळे जेवायला बसलो. जेवणासाठी जे त्यांनी बैठक व्यवस्था केली होती ती खूप छान केली होती. असं चौरंगावर ताट ठेवून जेवायचा पहिल्यांदाच योग आला आणि तेवढं छान वाटत होतं. सगळ्यांनी अगदी ताट भरून घेतलं होतं. पंचपक्वान्न होते जेवायला, एकदम स्वादिष्टसुद्धा होतं, चव खूप छान होती सगळ्याला. हे बघा, आणि माझी आवडती खीर मी इथं खाते, मला खीर खूप आवडते. आणि मस्त असं पोटभर जेवण झाल्यानंतर त्यांनी आमचा पाहुणचार इतका मस्त केला की कोणतीच कसर त्यांनी बाकी ठेवली नाही. जेवणानंतर काय पाहिजे असतं सगळ्यांना.
कितीला आहे माठ पान कसं आहे? हो का? मसाला पान आहे ना? विडा बनवून देणार का? विडा बनवून देणार का?
का बनवून दे ना
विडा विडा.
आज आमची हुरडा पार्टी झाली होती अभिषेक मळामध्ये. खूप मस्त आहे हा, मस्त जेवण होतं आणि आल्याबरोबर आम्हाला नाश्ता दिला, जेवण झालं, त्यानंतर हुरडा एक नंबर होता. आणि हे बघा, आता आम्ही सगळे बाय बाय करायची वेळ आहे. ही माझी मैत्रीण, तुझं नाव काय ग?
अंजली.
हा, आणि ही नवीन फ्रेंड झाली आहे, नाव काय?
क्रांती.
हा, क्रांती. आणि अंजली. ए अंजू, बाय कर. ही माझी मैत्रीण शुभांगी.
शुभांगी. शुभांगी कानडे.
हा, ही आहे
सुवर्णा.
मोठ्यानी सुवर्णा.
सुवर्णा बिराजदार.
हा, ही
शुभांगी माने.
हा, चलो नेक्स्ट.
नीता माने. Bye bye बाय पुणेकर.
हा चला, कोण आहे कोण आहे तू? नाव सांग. पाणेकर नाही, तुझं नाव काय? ये ये बाकर
वापस आहे. माहित नाही का तुला? मी सुलभा पाटील.
नाही, बाकीच्यांना माहित नाही ना. सुलभा. चला नेक्स्ट कोण आहे?
तरी पण लवकर येणार आहे सोबत, येणार येणार.
कोण आहे तू? अगं नाव तरी सांग ना, नाव तरी सांग ना.
काढ.
कोण आहे?
ज्योती दीपा अंजली.
पवार. हा, आणि हे कोण आहे? कोण आहे तू?
ही कानपत्र, ही कानपत्र बघ.
काय
माझंच मामाला विचारा आता.
ही
मामा.
सत्यभामा. आणि ही तिची छोटीशी छकुली. काय तुझं नाव आहे?
शिवश्री. सांग.
हा, चला, कशी वाटली पार्टी? हुरडा पार्टी कशी झाली?
छान छान.
मस्त झाली. परत कधी भेटायचं?
लवकरच करूया नेक्स्ट प्लॅन.
हं? चला लवकरच नेक्स्ट प्लॅन करू. आजचा दिवस खूप मस्त आनंदात गेला. सगळ्यांनी परत भेटूया. सगळे थकले तरी सुद्धा एवढे फ्रेश वाटतायत. सगळ्यांना घरी जायची ओढ आहे. <laughs> सगळ्यांची मुलं वाट बघतायत. चलो बाय बाय बाय.